संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक महेश काशीनाथ पाटील, सरपंच, गीता जितेंद्र बांदल, उपसरपंच, सन्माननीय सदस्य अंकुश पाटील, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रुप ग्रामपंचायत शिरवली, खालापूर, रायगड. पंचायत समितीचा हाळ खुर्द गण आदिवासी समाजासाठी आरक्षित. राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष कुमार दिसले यांच्या स्टेटसची जोरदार चर्चा. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यांचे आरक्षण सोमवारी जाहीर झाले. हाळ खुर्द गणातून राष्ट्रवादीचे कर्जत मतदारसंघाचे युवक अध्यक्ष कुमार दिसले आणि त्यांच्या पत्नी बीड ग्रामपंचायतीच्या सदस्या मोनिका दिसले इच्छुक होत्या. मात्र हा गण आदिवासी समाजासाठी आरक्षित झाल्याने दिसले नाराज होतील अशी चर्चा असताना कुमार दिसले यांनी ठेवलेल्या स्टेटसची चर्चा आहे. पंचायत समितीच्या हाळ खुर्द गणातून लढण्यासाठी राष्ट्रवादीचे कर्जत मतदारसंघाचे युवक अध्यक्ष कुमार दिसले आणि त्यांच्या पत्नी बीड ग्रामपंचायतीच्या सदस्या मोनिका दिसले यांनी जोरदार तयारी केली होती. सोमवारी जाहीर झालेल्या आरक्षणात हा गण आदिवासी समाजासाठी आरक्षित झाला. कुमार दिसले गेली वर्षभर हा मतदारसंघ बांधण्यासाठी मेहनत घेत होते. विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांनी जनसंपर्क वाढवण्यावर भर दिला होता. आदिवासी समाजासाठी विविध उपक्रम राबवले होते. मात्र हा गण आरक्षित झाल्याने नाराज न होता यावेळी आदिवासी क्रांतीवीर नाग्या महादू कातकरी आणि बिरसा मुंडा यांच्या वंशजांना विजयी करण्यासाठी हातभार लागणार असा स्टेटस कुमार दिसले यांनी ठेवला असून त्यांच्या स्टेटसची चर्चा आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.